नमस्कार. सायली मधुभाऊंसाठी चहा करत असते. तेवढ्यात तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, आपल्याला लवकरात लवकर निघायला पाहिजे, आपण असं थांबून चालणार नाही. त्यावेळेला सायली बोलते, हो हो, निघूया आपण, फक्त एवढं मधुभाऊंसाठी चहा होते आणि त्यांना देऊन येते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, ठीक आहे. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर तुम्ही थांबाच, मी जरा आली वरून माझी पर्स घेऊन. आणि सायली पर्स आणण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. तेवढ्यात प्रिया किचनमध्ये येते. अर्जुन समोरच बसलेला असतो, पण अर्जुनचं मात्र तिकडे लक्षच नसतं. प्रिया किचनमध्ये आल्यानंतर ती कसली तरी चहामध्ये पावडर मिक्स करत असते. तेवढ्यात कल्पनाचं लक्ष प्रियावरती जातं. तेव्हा कल्पना प्रियाजवळ येते आणि प्रियाचा हात धरते. तेवढ्यात तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विन हे सर्व बघताना कल्पनाला बोलतो, मम्मा काय झालं, तन्वीचा हात कसा धरलायस? तेव्हा लगेच अर्जुन सुद्धा तिथे जातो आणि अर्जुन बोलतो, मम्मा अगं काय झालं? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन तिच्या हातातली ही पावडर घे आणि ती कसली आहे चेक कर. तेव्हा मात्र अश्विन ती पावडर घेतो आणि त्याचा वास घेतो. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, एखाद्याचा जीव जाऊ शकतो ही ती पावडर आहे. हे ऐकून मात्र सगळेच जण हादरतात. तेव्हा मात्र कल्पना प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि प्रियाला म्हणते, लाज नाही वाटत? ज्या माणसाने स्वतःचा विचार न करता तुला लहानाचं मोठं केलं, तुझ्या सर्व इच्छा पुरवल्या, त्या माणसाचा तू जीव घ्यायला निघालीस? अगं जरा तरी विचार करायचा. खरं तर तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच प्रिया खूपच चिडलेली असते. ती प्रिया बोलते, प्लीज आई तुम्ही काय बोलताय, असं काही नाही, मी असं काही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, गप्प बस, तू या चहामध्ये ही पावडर मिक्स करत होतीस. त्यावेळेला तिथे सायली आलेली असते आणि सायली बोलते, काय बोललात आई तुम्ही? तन्वी या चहामध्ये पावडर मिक्स करत होती, कसली पावडर आहे ही? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली बरं झाला तुम्ही आलात. अहो ही चहा पावडर मिक्स करत होती, त्या पावडरनी कदाचित मधुभाऊंचा जीव गेला असता आणि तसंच काहीतरी हिच्या मनात होतं. तेव्हा मात्र सायलीच्या अंगाची आगाग होते आणि सायली प्रियाच्या सटासट कानाखाली आणते आणि प्रियाला म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मधुभाऊंच्या चहामध्ये पावडर मिक्स करायची? हे तुला सर्व करायला त्या महिपतने सांगितलंय का? नाही, त्या महिपतनेच सांगितलं असणार, कारण मुळातच तुला त्या लायकीची आहेस. मला खरोखर कळून चुकलंय तू काय लायकीची आहेस ती.
आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर विश्वासच ठेवला नाही पाहिजे. तेव्हा मात्र प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी हे सर्व काय आहे? तन्वी खरं खरं सांग, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तन्वी तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच तन्वी बोलते, प्लीज अश्विन माझ्यावरती उगाचच आरोप करू नकोस. अश्विन तू जर का माझ्यावरती आरोप नाही केलेस तर बरं होईल. तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, मी स्वतः चेक केले ही पावडर. या पावडरमुळे मधुभाऊंचा जीव गेलाच असता. तन्वी तू असं काहीतरी करशील मला वाटलं नव्हतं. तू मधुभाऊंच्या जीवावर उठलीस तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, उगाच सगळ्यांनी मला आरोपीच्या पिंजऱ्यात हजर करू नका, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही केलेले आरोप मी सगळे फेटाळून लावेल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तू करशीलच ग ते काम, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरं सांगायचं तर मला पूर्णपणे इच्छा सुद्धा आहे. तू असं काहीतरी वागशील हे मला चांगलंच माहिती आहे, पण तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सायलीला अर्जुन बोलतो, मिसेस सायली यापुढे मधुभाऊंचं जे काही कराल ते इथेच थांबून करत जा आणि या प्रियाच्या हातून काही आणलेलं मधुभाऊंना सक्त ताकीद द्या, खायचं नाही म्हणून. आणि खरं सांगायचं तर यापुढे मधुभाऊंनी प्रियाच्या हातचं काही खायचं नाही, कळतंय का सायली? त्यावेळेला सायली बोलते, हो मी मधुभाऊंना सांगते, तुम्ही काळजीच करू नका, मी मधुभाऊंच्या सोबतच आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. प्रियाला खूपच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, तन्वी यापुढे तू किचनमध्ये यायचंच नाहीस. अगं तू मधुभाऊंच्या जेवणामध्ये जर का असं काही मिक्स करू शकतेस तर तुला आमचा राग आला असेल तर तू आम्हाला सुद्धा मारू शकतेस. आम्हाला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि आता खरं तर मला या प्रश्नामध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, तुम्ही सगळेजण माझ्याशी असं का वागताय? मी काहीही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि जर का मी काही केलं असतं तर मी तुम्हा सगळ्यांना सांगितलं असतं. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रियाच बोलते, प्लीज प्लीज माझ्याशी असं वागू नका. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, चला आपल्याला निघायला वेळ होतोय. तेव्हा लगेच सायली बोलते, पण मधुभाऊंना चहा द्यायचा आहे. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, तू जा आणि मी स्वतः देईन, स्वतःच्या देखरेखीखाली देईन, तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच सायली बोलते, आई माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही जे कराल ते योग्यच कराल, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र सायली तिथना निर्धास्त निघते, पण प्रियाचा प्लॅन फसल्यामुळे प्रिया चांगलीच चिडलेली असते. प्रिया तिच्या रूममध्ये येते. त्यावेळेला अर्जुन तिथून निघून तर गेलेला असतो, पण कल्पना अश्विनला बोलते, अश्विन, तन्वीचं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे. लवकरात लवकर तन्वीच्या या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत, नाहीतर खूपच भयानक गोष्ट घडेल आणि तेव्हा मात्र कोणीही कोणालाही माफ करू शकणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा मी कोणतीच गोष्ट करू शकणार नाही. प्लीज हे सर्व थांबवा आणि मला तर आता या गोष्टी बाबतीत बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. माझा प्लॅन फिसकटला या कल्पनामुळे. ही कल्पना जर का मध्ये आलीच नसती तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. आता तर मला हिच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आता तर ही कल्पना येता जाता माझ्यावरती लक्ष ठेवणार म्हणजे लागलीच वाट. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आज खरं तर प्रियाला चांगलंच तुडवत घराबाहेर काढण्याची सगळ्यांकडे संधी होती, पण तरी सुद्धा सुभेदार कुटुंबाने तिला घराबाहेर काढलं नाही. आता प्रिया परत एकदा मधुभाऊंना मारण्याचा प्लॅन करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.